नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. यश आणि अमृताचा लग्न सोहळा चालू असतो. अमृताचा चेहरा ओढणीने झाकलेला असतो. घरातले सगळेच खूप खुश असतात. नंतर गुरुजी म्हणतात, अशा प्रकारे हा शुभविवाह संपन्न झालेला आहे. आता वधूवरांनी थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे. मग यश आणि अमृता आशीर्वाद घेण्यासाठी माकडे जातात आणि पाया पडतात. मा त्यांना आशीर्वाद देते, सुखाने संसार करा आणि सौभाग्यवती भव. सुलक्षणा खूपच खुश असते आणि सुलक्षणा आता अमृता चेहऱ्यावरची ओढणी काढते. तर ओढणी काढल्यावर सुलक्षणा आणि यश खूपच शॉक होतात. तर तिथं अमृता नसतेच, ती कावेरी असते. यश रागानेच तिचा हात झटकतो, म्हणतो, हे कसं शक्य आहे? कावेरी सुलक्षणाकडे बघते. मग यशला म्हणते, सौभाग्यवती कावेरी यश धर्माधिकारी. हे बोलताना कावेरी खूपच ठाम असते. यश आणि सुलक्षणाला म्हणते, मग ती यशचा हात हातात घेते आणि म्हणते, तुमच्या मनात असो वा नसो, आता तुमची गाठ माझ्याशी आहे. यश आणि सुलक्षणा कावेरीच्या अशा वागण्याने खूपच शॉक होतात, पण कावेरी खूपच खुश असते. मस्त आहे ना प्रेक्षकांना आजचा प्रोमो. फायनली यश आणि कावेरीचं लग्न झालं. आता मालिका यापुढे आणखीनच इंटरेस्टिंग होईल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.